काजळ लावून आले मी आज, असं नको बघू आहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज. दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी गोड किती स्वीट किती छान, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. मी सोनी तुमची सोनी, मला प्रेमानं म्हणतात ओ राणी. डोळ्यांनी पाहू द्या जमीन नाचते पाणी. सांग जाणार का व मला नेणार का व, सांग जाणार का व मला नेणार का व, आता तारीख ठरवाल का? तुझी चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ठरली. जशी मावळ्या त्या वनात केवळ्याच्या बनात नागिन सळसळली. माझी प्यारी ग प्यारी ग मेहबूबा मेहबूबा, माझ्या दिलाचे प्रेमाचे दिलरुबा. माझी जाने मन माशल्ला तुझी अदा तुझी अदा, तुला पाहिलंय कौशी दिल जायला यो फिदा. मांग भरून सचील कवा, लाल शालून हिरवा चुरा, माझ्या दिल दिलाय मी तुला, बेकिन कर ग शिंगरपुरा.